महाराष्ट्रात जेव्हा आपण देवदेवतांच्या परंपरेविषयी बोलतो, तेव्हा एक नाव हमखास समोर येतं, ते म्हणजे खंडोबा. खंडोबा हे केवळ देव नाहीत, तर अनेक लोकांची कुलदैवत आहेत. महाराष्ट्रातील शेतकरी आणि इतर अनेक समाज खंडोबाला आपला रक्षक मानतात. जेजुरीचं खंडोबाचं मंदिर तर इतकं प्रसिद्ध आहे की महाराष्ट्राची देवांची जेजुरी म्हणून ती ओळख आहे. खंडोबाच्या नावाने गावोगाव जत्रा भरतात, भक्त मोठ्या श्रद्धेनं त्याला पुकारतात आणि संकटाच्या वेळी त्याचं नाव घेतात. खंडोबाच्या जेजुरी मंदिराला शेकडो वर्षांचा इतिहास लाभला आहे. 14 सप्टेंबरच्या दिवशी या मंदिराचं पुनर्बांधकाम झालं आणि त्याचं महत्त्व अधिकच वाढलं. या मंदिरात पेशवाई काळाची झलक अजूनही दिसते. मराठा साम्राज्याचे सेनापती आणि पेशवे बाजीराव यांच्या काळात या मंदिराचा गौरव अधिक उंचीवर पोहोचला होता. आजही जेव्हा एखादा भक्त मंदिरात पाऊल टाकतो, तेव्हा त्याला जुन्या इतिहासाचा दरवळ जाणवतो आणि श्रद्धेचं वातावरण अंगावर येतं. खंडोबाला महाशक्ती कशी मिळाली याचीही एक मनोरंजक कथा आहे. ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे खंडोबा अत्यंत शक्तिशाली झाला. त्याला दुष्टांचा नाश करण्यासाठी अपार सामर्थ्य लाभलं. भगवान शंकराचं हे अवतार मानलं जातं. खंडोबानं नेहमी पृथ्वीवर आनंद निर्माण करण्याचं आणि लोकांचं रक्षण करण्याचं वचन दिलं होतं. ही कथा सांगते की देव नेहमी लोकांच्या सोबत उभा असतो, मग तो राजा असो वा सामान्य शेतकरी. खंडोबाच्या भक्तीत एक अनोखी गोष्ट दिसते. जेजुरीच्या मंदिरात जाणारे प्रत्येक भक्त आपली वेगळी परंपरा पाळतात. कुणी गव्हाचं किंवा ज्वारीचं ओटीभर धान्य अर्पण करतो, कुणी बकरं चढवतो, तर कुणी फक्त डोकं टेकवून प्रार्थना करतो. भक्तांच्या नजरेत खंडोबा हा फक्त देव नाही, तर घरातला आपला माऊलीसारखा आधार आहे. अशी श्रद्धा पाहिली की खंडोबाची भक्ती किती खोलवर रुजलेली आहे हे लक्षात येतं. खंडोबाच्या लीलांना खूप महत्त्व आहे. कथांनुसार मल्ल आणि मणी या दोन दैत्यांचा पराभव करण्यासाठी खंडोबानं युद्ध केलं. त्या युद्धात त्याने राक्षसांचा नाश करून पृथ्वीवर शांतता प्रस्थापित केली. तसेच त्याच्या दोन पत्नींच्या कथा देखील प्रसिद्ध आहेत. एक म्हणजे म्हाळसादेवी आणि दुसरी म्हणजे बाणाई. बाणाई ही इंद्रजुमलाची मुलगी असल्याचं मानलं जातं.
या लीलांमुळे भक्तांना हे जाणवतं की खंडोबा फक्त देव नसून एक रक्षक, योद्धा आणि प्रेम करणारा पती देखील आहे. खंडोबाच्या जेजुरी मंदिरात जाणं म्हणजे भक्तांसाठी आयुष्यभर लक्षात राहणारा अनुभव असतं. तेथे उधळला जाणारा भंडारा, येळकोट येळकोट जय Malhar चे घुमणारे आवाज आणि हजारो भक्तांच्या ओव्या हे सगळं दृश्य पाहताना भक्त भारावून जातो. महाराष्ट्राच्या संस्कृतीत जसं विठोबाचं स्थान आहे, तसंच खंडोबाचंही एक ठाम, अनोखं स्थान आहे. म्हणूनच आजही लाखो लोक खंडोबाच्या दर्शनासाठी, जत्रांसाठी आणि नवरात्रसारख्या विशेष काळात जेजुरीकडे ओढले जातात. खंडोबाची महती केवळ मंदिरापुरती मर्यादित नाही, तर लोकांच्या आयुष्यातल्या प्रत्येक क्षणात ती जाणवते. शेतकरी शेतात जाताना खंडोबाला आठवतो, मेंढपाळ मेंढ्यांसोबत डोंगरावर चढताना जय Malhar म्हणतो आणि घरात संकट आलं तरी लोक खंडोबाला साकड घालतात. खंडोबाची ही भक्ती ही फक्त धार्मिक भावना नाही, तर महाराष्ट्राच्या संस्कृतीतली एक जिवंत ओळख आहे. म्हणूनच खंडोबा हा फक्त देव नाही, तर महाराष्ट्राच्या प्रत्येकाच्या हृदयातला विश्वास आहे. येळकोट येळकोट जय Malhar.